bhogi म्हणजे नेमकं काय? bhogi हा सण का साजरा केला जातो? तर या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती. अशी मान्यता आहे की वर्षानुसार बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिकं काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या लोकांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. तसेच दिवसात शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे आहारातही त्याचा तितकाच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते. तसेच या दिवसात उपलब्ध असणाऱ्या भाज्या शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थाचा समावेश होतो, जसे की तीळ लावलेली बाजरीची भाकर, खरडा, सर्व शेंगदाणे, शेंगभाज्या, वटाणे, बटाटा अशा मिश्रित भाज्या घेऊन भाजी केली जाते. तसेच भोगीचा अर्थ खाणे आणि उपभोगणे असा आहे. आज भोगीचा दिवस, तर महिलांना प्रश्न येतो की आज सोमवार आला आहे तर भोगीच्या दिवशी केस धुवावेत का? शास्त्रानुसार सोमवार या दिवशी केस धुतले जात नाही. ज्या महिलांच्या पाठीमागे भाऊ आहे त्यांनी तर सोमवार या दिवशी कधीही केस धुवू नये, त्यामुळे भावावर संकट ओढवत राहते, तो नेहमी कर्जामध्ये राहतो. तर भोगीच्या दिवशी केस धुवावेत का? तर bhogi ही वर्षातनं एकदाच येते. भोगीच्या दिवशी केस धुण्याचे विशेष महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी केस धुतल्याने शरीरातील नकारात्मक शक्तीला मात होतो. असे मानले जाते की आयुष्यातील दुःख कमी होतात. bhogi ही सोमवारी आलेली आहे तरी महिला केस धुवू शकतात. तुमचं काय मत आहे नक्की सांगा. आज भोगीचा दिवस, तर महिलांना प्रश्न येतो की आज सोमवार आला आहे तर भोगीच्या दिवशी केस धुवावेत का? शास्त्रानुसार सोमवार या दिवशी केस धुतले जात नाही. ज्या महिलांच्या पाठीमागे भाऊ आहे त्यांनी तर सोमवार या दिवशी कधीही केस धुवू नये, त्यामुळे भावावर संकट ओढवत राहते, तो नेहमी कर्जामध्ये राहतो. तर भोगीच्या दिवशी केस धुवावेत का? तर bhogi ही वर्षातनं एकदाच येते. भोगीच्या दिवशी केस धुण्याचे विशेष महत्त्व आहे. भोगीच्या दिवशी केस धुतल्याने शरीरातील नकारात्मक शक्तीला मात होतो. असे मानले जाते की आयुष्यातील दुःख कमी होतात. bhogi ही सोमवारी आलेली आहे तरी महिला केस धुवू शकतात. तुमचं काय मत आहे नक्की सांगा. त्या भोगीच्या भाजीमध्ये मसूरची डाळ ही प्रामुख्याने टाळायची आहे. खिचडी करो किंवा भोगीची भाजी करो, त्यामध्ये सुद्धा आपल्याला मसूरची डाळ वापरायची नाही, कारण की सहस्त्रबाहू अर्जुनाने चंद्र ऋषी आश्रमातून मित्र गाय कामधेनू गाय चोरण्याचा प्रयत्न केला, परंतु ती गाय चोरता आली नाही. तर त्या रागाच्या भारात त्याने त्या गायीला बाणांचा वार केला. त्या बाणांच्या वाराने गायीच्या शरीरातून खूप रक्त निघालं. असे मानले जाते की पृथ्वीवर जिथे जिथे रक्त दिसलं तिथे तिथे मसूरच्या डाळीचं उत्पन्न झाला. तर मसूर डाळ ही मांसाहार समान मानली जाते, म्हणून या दिवशी मसूरची डाळ करणे टाळावे. तसेच लसणाचाही वापर करू नये. लसूण सुद्धा तामसिक पदार्थामध्ये. Makar Sankranti दोन हजार पंचवीस चौदा जानेवारी मंगळवारी दिवशी असून या वेळेत चुकूनही हळदी कुंकवाचा प्रोग्राम करू नका, कारण या वेळेत राहुकाळ असणार आहे. राहुकाळात कोणतीही पूजा अमान्य आहे. तर राहुकाळ हा दुपारी तीन वाजतापासून तर चार वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे.